मित्रांनो आज बघा कसं काय टपायचं, एक नंबर टकुरी. तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर सांगितलाय म्या सुद्धा, बहादरीन तुम्हाला सांगतो आली नाही, बसली घरी. ए भाव घेतला म्या सुद्धा तिचा बोलवून तुम्हाला सांगतो भाव आला, तुम्हाला सांगतो पर ती ती आली नाही. आणि ह्या माझा बी भाव आलाय खुडू लागायला, पर ती आली नाही. सकाळ धरून दोघा नवरा बायको तांडात दंडी, बायको म्हणते अजिबात जायचं नाही.
तिथं आता बाजरीचं पीठच यायचं नाही,
शेवटी ह्याला बी कळालं बाजरी वाया एवढं कळलं म्हणजे बाद झालं. मोकळा गडी दुईकून बोलतोय नुसता, तोंड पाशा नुसता.
आता पीठच यायचं नाही बाजरी.
सकाळ दसनं बायको बायकोला नुसता हो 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 करतो, तर हिथं माझ्या पैसे आल्या म्हणतो पीठ द्यायचं नाही वीर. असू द्या मरू द्या, मी आपली वाहतोय कणस तुम्हाला सांगतो बघा. हे आणून वाहतोय ट्रॅक्टरात, ट्रॅक्टर सांगितलं या अगं या अण्णा ही आहे तिकडं त्या साईडला, पूनम हाय मामी हाय आमची, चालू आहे खोडायचं. मी आपला वाहतोय ट्रॅक्टर घेतोय पुढे, ट्रॅक्टरचं मालक ट्रॅक्टर लावून गेलं या. ह्यांच्या पाट्या भरल्या का माझ्याकडे हाय त्या पाट्या उचलून ट्रॅक्टरात हे करायचे, आणि कोणाला कुठं पाठी मोकळी पडते ती द्यायची पाटणारी. चव झालं आपलं पाच सहा जण आपलं.
काय करायचं, पंधरा हजार मागायला लागली बाजरी खुडाय.
अरे सकाळी गडी बोलवलं, ए वाघ म्हणलं पाच पोती द्या.
तुम्हाला आता तुम्हाला कंडिशन सांगतो आता खरी मित्रांनो, तुम्हाला सांगू का सकाळ सकाळी
बसा नका पाट्या पुरवा.
अगं बसू दे की आता तुझं भरलंय का अजून? अर्धच देऊ का मग उचलून? नाही सगळ्यांच्या अर्धे अर्धे जायच्या भरात. मित्रांनो तुम्हाला सांगतो काय कंडिशन माहित आहे का तुम्हाला सांगतो. सकाळी सकाळी बोलवले ते कामगार गावातली जवळजवळ दहा बारा जण बोलवले होते.
आणि बाजरी बघा
बाजरी बघाय आली हो, ती म्हणली उक्ते घेतो, हाजरी कशी तर हाजरी चारशे रुपये म्हणली. पुन्हा म्हणली आम्ही उक्ती घेतो. मी म्हणलो जो आपलं हाजरीने या गडी सकाळ सकाळच दोघं तिघ जण आलं उक्त घेणार आहे म्हणून. काय सांगायचं मित्रांनो, पाच एकर रान मला बघाय गेलं हे घरापाशी दोन एकर आहे.
पाच एकर रान म्हणते ती.
आणि तिने येडा टाकून आली बाजरीला, ही बाजरी म्हणली पाच एकर बाजरी आहे म्हणली,
त्याला काय वाटतं मी येडा आहे? अरे त्याला वाटतं मी येडा आहे.
पाच एकर बाजरी आहे म्हणली. त्याला म्हणलं एक लाख रुपये देतो पाच लाख पाच एकर जर बाजरी असली तर म्हणलं सव्वा दोन एकरच भरवून दाव म्हणलं. शेवटी म्हणलं दोन एकर दोन गुंठच भरवून दाव म्हणलं, लाख रुपये बक्षीस तुला लगेच येणार म्हणलं. बाजरी माझी कुजून जाऊ म्हणलं, पण तुला लाख रुपये देतो म्हणलं.
गपचिप गेलं तर म्हणतो बारा हजार रुपये बिचाऱ्याने बाजरीची किंमतच केली तेवढी. न ग बाबा जा म्हणलं. मग आम्ही आपलं घरच्या घरीच चापा केलाय बघा. त्या बदल्यात आपला ट्रॅक्टर लावलाय, वाह्याला जी एक दोन माणसं जायची ते आपलं ट्रॅक्टर लावलाय तुम्हाला सांगतो. मग मी हाय आपलं ट्रॅक्टर पुढे घेतो या, ते मालक ट्रॅक्टरचं मालक गेले लावून येतं, तुमची तुम्ही आपलं चालवा म्हणलं. मी आपलं घेतोय पुढं ट्रॅक्टर आपलं, आणि जसं पुढं जातील तसं ट्रॅक्टर घेतोय पुढं. पाट्या वत भरल्या त्यांच्या का वततोय आपलं, वतलं का मोकळं. ज्याला कोणाला पाटी कमी पडेल त्याला द्यायची आपली पाठी नेऊन. पाट्या तेवढ्या कना कना मोकळ्या करायच्या, चार रोज लागू द्या. बारा हजार म्हणजे काय थोडं झालं का सांगा. आधी जग तर आमच्या घरातली सपोर्ट करणार, ती बिचारी आली असती तर एक पात लागली असती का नाही सांगा. आ तिला खाया लागत नाही का, लेकरा बाळाला खाया लागत नाही, हे कळलं पाहिजे हो. कळलं ना झालं या.
अरे ती आजाराला भिली रे, आजारी डबल पडली तरी काय
अरे गप्प स्वांगाड्या, काय स्वांग करतोय लागा, आजार पड म्हणतो.
नाही भिली रे.
आम्ही आजारी पडत नाही वीर.
आपली वेगळे राहते का
काय लागा आपलं वेगळं राहणार म्हणतोय. नुसतं तुम्हाला सांगतो सोंगाडा या, याचं काम आहे का नाही बायकोला पुढे घालून आणायचं. मोठाडा बोलतोय नुसतं लागा.
मी आलोय खुडायच्या दादा.
चुकार आहे वजाचं काम उचलायचं, मग पाट्या उचलायच्या म्हणला का नग म्हणला, माझी मी खुडतो म्हणला, याक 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 कणीस का तर पाट्या उचलायला वाका लागते ना सारखं गच भरलेल्या पाट्या वल्या कणसाची नेट लागते ना वजाच्या. म्हणून गडी स्वकाळ चुकार तुम्हाला सांगतो ही झालाय माझा हात पोचत नाही टाईलला म्हणतो. असली कंडिशन आहे, काय सांगायचं दोस्तानो. सकाळ जर नुसता घाम पडलाय, पोरीसनी शाळा सोडून आलो, सगळं केलं. आता इथं ह्यांच्या पाट्या उस्तर आपलं म्हणलं एक हिडिओ काढावं म्हणलं आपलं. ते पूजाताईचं भाव कसं का असं ना फोन केलं का आलं त्याला, म्या काल म्हणलं असं असं मदत करू लागायला ये. ते आलं ती बिचारे घरात सुद्धा बोललं नाही, कोणीकडे चाललो हे सुद्धा सांगून आलं नाही. दाजीकडे चाललो एवढंच म्हणलंय आणि आलं या, म्हणजे कामाला चाललो या अजिबात बोललं ना. हेता आल्यानं त्याला म्हणलं अशी अशी बाजरी खोडाय लागतोय खुडं म्हणलं, काय नाही अडचण म्हणलं, दोन रोज लागतो खुडं म्हणलं. म्हणून आलंय बघा तुम्हाला सांगतो खोडायला. भाव रानात कामाला आलाय स्वतःचा आणि ही बसली आहे. ते बिन म्हणला बरं का चला ग खोडायला म्हणला, अशी काय येड्यागत करते जाय तुला कोणी या सांगितलं अशी म्हणते, त्याला म्हणतीय, त्याला म्हणते तुला कोणी या सांगितलं एवढ्या लांबनं टेंबड्या गाजवत. बघा मग काय आप लागलंय तुम्हाला सांगतो. आणि त्या लेकरात बसली या काठ्याव ध्यान राखत, लेकरं काय कुठं जाते ते घरापाशी, घरापाशीच बाजरी या, इथं ध्यान राखायचं जो काय आहे का सांगा. आर भरलं का रे कुणाचं भरलं का? तुम्हाला सांगतो आता भरली बघा पाठी. आता मला उठावं लागतंय, तुम्हाला धावतो आता, आता घेतो त्यांच्याकडून दुसरं. आता माझा हाय मोबाईल चालू.
उरका उरका माझ्या.
माझी बी भरली.
अ मी होना पण तोपर्यंत म्हणायला लागला मी होण्याचीच घेतो पहिल्यांदा. मग
काय आलं होतं दोघं या.
आला का मी होण्याची घेऊ दे.
थांब माझं उचलू दे.
हा योग्य मेवना उचलून द्यायला लागला बघ टकुरी. या असा दांड लाग मेवना लागतोय बघा. आग वाट गडी खुडतोय बघा एक नंबर तुम्हाला सांगतो. लागा खोडगी लागा खोडगी काय एक एक कणीस खोडतोय ना बराबर मेवना बघ कसा खोडतोय या.
त्याला सराव आहे, मी काय सराव आहे कामात सराव आहे का मला?
मापून लागा कणीस घेतल्या कधी घेतोय घे घे दोन दोन कणस काना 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 काना.
अरे माझा हात दुखायला लागला.
हात दुखायला लागला म्हणून सांगतोय लागा. हा
कशाला काम करतो? उभा राहून त्याला बरं नाही. कधी काम तर केलं का?
काय लागा गार लय गडे चुकार आहे.
ते झाले उशी दे बाजू.
दोन्ही दोन्ही नवरा बायको चुकार आहे ती.
तिला तिकडे हाका मारल्या तर ते पण येई नाही.
तिला लागा निहाचा तकडे जाता टक्कर दुखा लागलं या.
मला वरून कालवा करते.
साहेब द्या फळ. ओ साहेब साहेब असू द्या अर्धीच द्या ह्या पाठी द्या त्यांना मोठा टप द्यायचा पुढं.
अजून भरायचं आहे.
साहेब द्या द्या असू द्या. ओ काय कसा आहे अर्धी गेला का उचलून एक हात लावतोय.
अरे हात आई दुखायला लागला माझा.
अं, दुखायला लागला जा तू पिन निमित्त करून
एक पाच लागली का अजून?
तू पिन जा निमित्त करून बाबा जा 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 निमित्त करून आपला म्हणजे तेवढंच आपलं सुख लागल तुला. काय करायचंय?
अरे तरी एकच ओपानी आहे दोघांनी, त्यामुळे बाजू लांब गेली ती.
अरे अरे अण्णा अण्णा
आठ तास काय काय आमचं?
कुठे अर्धा तास?
अण्णा आजारी आहे त्याला का?
कुठं आलंय पाच?
अरे अण्णा आजारी असून तुझ्या बाला ऐकणार मग काय दोन वफा आहेत की धर उचलून द्या एवढी.
तेव्हा हेच नाही एवढं वाप आहे अन्नापर्यंत.
दोन वापांचं आहे ते, दीड वापा तर आहे.
असलं कंडिशन चालू आहे दोस्तानो काय कराय.
हो?
वाघ वचल कुत्ता लागली तू सुद्धा वजाय पाट्यात ना हो.
आव आव, काय ते अंगापर्यंत भोंगा झाला माझा.
तिला काय तिची चुकी नाही, तिची ती उंची कमी पडते मुळे जरा जरा ही आहे. माझं चाललंय बघा डिगी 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 असं घेऊन चालाय. ह्या बाजरीतलं काय चालाय बिल येत नाही.
ते अर्धी दे ना ती त्यांचं.
अं, कशाला तुला हात पोचत नाही तर अशी वता लागते ती टॉयलेट बघा. आज गोळणार आहे बघा. आज म्हणण्यापेक्षा आता चार रोज गोळणार आहे बघा. दुसरा जाय नाही बार. आर कोणाला टप मोकळा मामी टप पाहिजे का?
मामाची उंची पूर्ण बारकी करा बाजरी आता.
सासू काय बोलणार. भरला का टप आणो? हा आता कसं काय तोंडात निघाला शब्द बघ. जावायची मजा बघायची ठरवले का मित्रांनो. चालाय बघा असं आमचं काम आज. आज लय राडा आहे दिवस.
अरे कुणाला खुडू दयेत असली तर खुडायला या.
लगा कंस पाडू ना खाली लागा असं.
घरातल्याला काय येणार आता बाहेरचीच जाय म्हणायचं.
तुझी बायकोला जाई ना लगा लोक यायला लागली वीर
नाही ज्याला यायचं आहे त्याने स्वैच्छिक या देतो तुम्हाला बाजरी.
स्वांगाड्या गर
बाजरी देतो या खुड लागाय.
स्वांग करतोय. मित्रांनो चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपलं बाय बाय.